नमस्कार मित्रांनो, Kanoon Express या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हिंदू विवाह कायद्याचे कलम तेवीस. यालाच आपण इंग्लिशमध्ये decree to be made only after satisfaction of the court, म्हणजेच न्यायालयाचा निर्णय देण्यासंबंधातील अटी या आपण आज पाहणार आहोत. कलम तेवीस हे हिंदू विवाह अधिनियमातील अत्यंत महत्त्वाचे कलम आहे, कारण यामध्ये विवाहविषयक निर्णय देताना न्यायालयाने कोणकोणत्या अटींची पूर्तता करणे आवश्यक आहे हे स्पष्ट केलेले आहे. विवाह रद्द करणे, विभक्त होणे किंवा घटस्फोट देताना न्यायालयाने फक्त आरोपांवर अवलंबून न राहून किंवा विश्वास न ठेवून काही ठराविक बाबींची खातरजमा करणे हे आवश्यक आहे. जसे की न्यायालयाचे समाधान आवश्यक आहे. न्यायालयाची खात्री पटली पाहिजे की अर्जदार पूर्णपणे निर्दोष आहे आणि त्याने कायद्याचे उल्लंघन केले. तसेच कोणतंही कटकारस्थान किंवा फसवणूक ही कोणत्याही पक्षाने दोनपैकी केलेली नाही ही देखील बाब न्यायालय हे तपासून घेते. ज्याप्रमाणे जसे की अर्जदार घटस्फोट, विभक्त निवास किंवा इतर निर्णय मिळवण्यासाठी कुठलीही फसवणूक तर केलेली नाही हे देखील जाणून घेणे न्यायालयाला आवश्यक असते. त्याचप्रमाणे कायद्याचा दुरुपयोग टाळणे. अर्ज कोणत्याही गैरकायदेशीर हेतूने जर दाखल केलेला असेल व तसे जर न्यायालयाला आढळले तर न्यायालय तो अर्ज फेटाळू शकतो. त्याचप्रमाणे इतर पर्याय आधी वापरले आहेत का? कुटुंब न्यायालयात जेव्हा केव्हा विभक्त होण्याकरिता घटस्फोटाची अर्ज किंवा केस दाखल केली जाते त्यावेळेस इतर पर्यायी मार्ग आधी उपलब्ध करून त्याचा फायदा घेतला जातो व ते पर्याय जर समोर कामी आले नाही तरच आणि तरच फक्त घटस्फोट दिला जातो. जसे की काउन्सिलिंग. घटस्फोटाचा अर्ज दाखल केल्यावर सुरुवातीला काउन्सिलिंग होते व त्याप्रमाणे काउन्सिलिंगमध्ये जर काही तोडगा निघाला तर त्या पिटिशनचा किंवा अर्जाचा निकाल लावण्यात येतो. तसेच विवाहाचे पवित्रत्व जपणे हा देखील एक या कलम तेवीसचा उद्देश आहे. न्यायालयात विवाह संस्था फक्त गंभीर आणि जे ज्याला आपण म्हणू शकतो की गंभीर आणि अतिशय महत्त्वाचे असे जर कोणते आरोप लावले असतील तर त्या कारणास्तवच घटस्फोट दिला जातो. कोणत्याही इतर क्षुल्लक कारणास्तव घटस्फोट दिला जात नाही. अशीच अशा प्रकारची माहिती प्राप्त करण्याकरिता चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.